हा, पण मग व्यापारी म्हणजे काय काही समजतच नाही आम्हाला. म्हणलं साहेबाचं एकदा मार्गदर्शन जर मिळालं तर बरं होईल आम्हाला.
व्यापारी काय बोलतोय बाबा?
व्यापारी काय 70च्या वर धकतच नाही सध्या.
बर. आता कसं आहे, जिथं स्पर्धा होते तिथं रेट चांगले मिळतील. एखाद्या ठिकाणी ग्राहक जास्त कमी जास्त पोहोचलाच नाही आणि एखादाच कोणतरी आपल्याला त्याच्याच सलगीतनं पोहोचला तर तो आपली मालाची किंमत योग्य करतोय की अयोग्य करतोय हे पाहण्यासाठी मी माझं नेहमी वाक्य आहे की आपण एवढं 6 महिने कष्ट करतोय, एक दिवस मार्केटिंगसाठी मार्केटमध्ये फिरून या.
बरोबर. हा. बरोबर. नाही, मी आलो होतो आपलं नाशिकला आहे ना आपलं.
हो, प्रीमियमला आला होता का?
हो, आणि मी तिथं म्हणजे माझी तयारी पण झाली होती तिथं माल घेऊन यायची.
बर.
पण ते एक दोन जुने शेतकरी त्यांनी परत माझ्या डोक्यात ते खोळ घालून दिलं की नाही म्हणे मग तुम्हाला खर्च होईल आणि असं ते म्हणलं आता काही नेमकं कळायलाच तयार नाही.
खर्च काय होईल, तुमचं वाढच होईल. आणि इथं काय 1.5-2 रुपये किलोला खर्च हमालीचा असेल तो एक खर्च होईल.
कॅरेटला असतो का तो?
काय हा किलोवरती असतो तो, जो काय असेल ते म्हणजे बघा 2-3 रुपये खर्च जर झाला आणि तुमचा 10-20 रुपये फायदा जर झाला तर एवढंच ना का तुम्हाला एक साधारणतः 4-5 रुपये किलोला खर्च झाला, टोटल भाडं तिथलं सगळं मजुरी बिजुरी काय झाला तर उरून जर आपल्याला 10-20 रुपये किलोला वाढत असतील
बरोबर. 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 हम्म हम्म हम्म.
तर त्याचा अभ्यास करा ना, दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा आपल्याला आपलं पाहिजे ना.
बरोबर.
हो, आपल्या माला माझं एकच म्हणणं आहे, आपल्या मालासारखा माल काय भाव आता या क्षणाला जाऊ शकतो
हम्म हम्म. बरोबर.
ह्याचं थोडंसं अवलोकन झालं ना की मग आता जर काय काय वेळेस तर गोटीच्या बाजारात आपण माल देऊन टाकतो, असे अनुभव आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
बरं, मी माझ्या कुठं वाक्यात म्हटले का माझ्याकडे माल आणा म्हणून?
नाही नाही, कधीच नाही. मला मी तुमचे तुमचे व्हिडिओ बघतो मी सगळे.
एकही हा हा
सगळे सगळे व्हिडिओ बघतो मी तुमचे, मला माहिती आहे.
हा एकही शब्द माझा, मी कसं युट्यूबवर बोलतोय, व्हॉट्सअपवर अगोदर बोलत होतो ग्रुपमध्ये, कधीही मी माझ्याकडं माल आणा हे बोललेलो नाही, बोलणारही नाही.
नाही नाही, मला माहिती आहे. कधीच नाही, कधीच नाही.
हा, तुमचं नुकसान कुठं होतंय, मार्केटला होतंय का जागे होतंय, हे तपासाचा अधिकार तर तुम्हाला आहे.
बरोबर.
आता हे 6 महिने तुम्ही जीवाचं रान केलंय.
हम्म हम्म हम्म.
हा, मग आता मार्केटमध्ये थोडंसं जे काही अपडाऊन झालेलं आहे ते आता मी बीड जिल्ह्यातच आज होतो. माझ्या एक एक एकराच्या शेतकऱ्यासाठी मला विनंती केली होती शेट माझ्या बागेत यायचं.
अच्छा.
मी ती 200 किलोमीटर आलो होतो.
अरे बापरे.
हा, त्या गावात एकच बाग शिवाय.
आमचं तसंच आहे, एकच बाग आहे आमच्या गावात.
हा, मग माझं एक तत्व आहे, जिथे एक बाग आहे ना तिथे उद्या 100 बागा झाल्या पाहिजेत.
हा ना, खरी गोष्ट आहे.
नोकऱ्या करत फिरत बसण्यापेक्षा आहे ना आपल्या रोजगार लोकांना मिळाला पाहिजे.
हा ना, खरी गोष्ट आहे ना. माझी माझी पण MSc agri झालेली माझीवाली.
हम्म. बर.
हा, पण आहे समजा नाद आपल्याला जसं शेतीचा.
आता बघा, MSc agri, BSc agri वाली ही सगळी शेतीच्या आवडीची लोक.
हो ना.
हा, तर ते किती मोठा अधिकारी जरी झाला त्याच्यातनं शिकून तरी त्यांना शेतीची नाळ तुटत नाही.
ते सुटत नाही. हं.
हा.
खरी गोष्ट आहे.
हा, त्यामुळं योगाने तर तुम्ही शिक्षित आहात. उद्या नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा आपली शेती केली तर उद्या त्याच्यात जर लाखो रुपयाचं उत्पादन आपण कमवू शकलो तर तुमच्या गावात तुमचा आदर्श निर्माण होईल की बाबा त्या माणसाला आपण नाव ठेवत होतो की हा, आणि त्याच्याच पाठीमागे जर उद्या असे 5-25 तरुण तयार झाले तर उद्या तुमच्या गावात व्यापारी पण येतील जास्त, त्याचं लोडिंग झालं तर, किंवा मार्केटिंग करताना प्रत्येकाची 25-25 कॅरेट एक पिकअप पाठवून दिली.
बरोबर. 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 खरी गोष्ट आहे. हां. म्हणजे मार्केट तयार होईल ना.
मार्केट तयार करायचं गावागावात. म्हणजे मी आता एखादा म्हणला असं माझ्याकडे एवढं जाऊ 200 किलोमीटर मी 1 एकरच्या बागेत आलो, बरं तो माझ्याकडे येईल का नाही हे बी माहित नाही, पण त्या दिवशी आला होता.
हं, हं.
मी त्याच्या अगोदर सांगितलं मी येणार मी.
हो ना, हो ना. हां.
हा,
कधी आता जालनेकर वगैरे जर आले तर मग करतो तुम्हाला मी संपर्क.
जालन्याला पण येणार आहे मी. अंबडहून मला जुने शेतकरी मला खूप 2006-7 पासून जॉईंट आहेत.
असं आहे का?
हो, जाधव म्हणून. पण काय झालंय की मला तिथपर्यंत पोहोचणं या सर्वच्या संघर्षातनं जुळाना, जेवढं जुळेल तेवढं मी 100% येणार आहे.
अच्छा. हां. बरोबर, बरोबर.
जालन्याला पण येणार आहे. आता संभाजीनगरला पण मी जाण्याचा पवित्रा आता एक 2-4 दिवसात. म्हणजे अशा प्रत्येक ठिकाणी आपण पोहोचेल नाही पोहोचेल माहित नाही, पण उद्या भविष्यामध्ये अशी काही तरुणांची फळी तयार झाली पाहिजे की तिथं असं वाटलं पाहिजे की आता ह्या पिकाशिवाय दुसरं पीक आपण करू नये आणि दोन पैसे मिळू शकतायत.
बरोबर. नाही, खरी गोष्ट आहे. म्हणजे जर परिस्थिती चेंज करायची असेल तर याच्यापेक्षा दुसरा काही बेटर मार्ग नाही म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्याला.
मग आता दुसरा तर काय व्यवसाय नाही आपल्याला.
नाही, नाही, काहीच नाही. म्हणजे इकडं आपलं काय कापूस आणि सोयाबीन पारंपरिक मध्ये काही उरत नाही, काहीच नाही, नुसतं बेजाऱ्या राहत्या.
हा, एक तर आणि नोकऱ्या काय आपल्या सगळ्यांना ठेवलेल्या नाहीत.
नाही, तेच ना मग.
ठराविक कोटा आहे, प्रत्येक समाजाला दिलेला आहे. जनरलला तर काय, जनरलचा तर मिळच नाही कुठं.
दिलेला आहे. नाही, विषय नाही द्यायच्यावाला.
हा, त्यामुळं ज्याच्या नशिबात असेल त्याला नोकरी मिळेल, पण सगळ्यांना तर नोकरी नाही मिळणार.
हं. नाही, नाही, शक्यच नाही. ते 1-2 टक्क्याच्या बी खाली प्रमाण गेलं ते आता काय.
हा, त्यामुळे शेती माझं एक स्वप्न आहे. माझ्या प्रेरणेने आता जवळजवळ 29,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. म्हणजे कमी कमी लाख सव्वा लाख लोक माझा विचार ऐकतात दररोज.
हो ना, हो ना.
जर महाराष्ट्राला इस्रायल बनवायचं असेल आणि उद्या 100 देशात आपलं डाळिंब जायचं असेल तर त्याला इथं डाळिंब पिकते पण मिळालं असं असं झालं पाहिजे.
नाही, खरी गोष्ट आहे आणि भरपूर फरक पडतो तुमच्या व्हिडिओमुळं.
हा.
आता 29,000 सबस्क्रायबर आहे तर एवढा फरक पडतो. मी म्हणतो 1 मिलियन झाल्यावर काय होतं काय माहिती.
<laughs> होणार होणार.
आहे की नाही? होणारच आहे ते फिक्स मध्ये होणार आहे.
हा, होणार.
आहे की नाही?
आणि मी
तुम्हाला शुभेच्छा आमच्या.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
हम्म.
जालन्याला कुठलं गाव?
जालन्याला शिवनी म्हणून येतं बघा, निरकडे येतं ते.
बर.
हा, नियर पासून 2-3 किलोमीटर खाली समजा.
अच्छा, निरकडी.
Near near.
Ner का? अच्छा.
हा.
अच्छा, तालुका जालना, जिल्हा जालना.
तालुका जिल्हा जालना दोन्ही पण.
बर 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 बर. आणि नाव काय म्हणलं आपलं?
माझा अमोल घाडगे.
अमोल घाडगे.
अमोल घाडगे, हा.
बर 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 बर. ठीक आहे घाडगे साहेब, आता तुम्ही एवढं शिक्षण घेतलंय आणि एक चांगला आदर्श तुमच्या भागामध्ये उभा करताय तरुणांसाठी. मी मनापासून शुभेच्छा देतो.
हा ना. मग तेच वाटतं मला पण, कारण की काय पहिल्या वर्षी जर थोडे फार पैसे झाले तर मग बाकीच्या लोकांना थोडं डोळे चकाकतात, दुसरं काय नाही.
ह्या वर्षी 100% पैसे होणार आहे. 4 दिवसाचं वादळ निघून जाऊ द्या फक्त हे पावसाचं.
बरोबर.
आता मी पाहतोय बीडला आलोय, पण इकडं कुठं तर पाऊस तर कुठंच नाहीये.
हम्म हम्म. नाही नाही, इकडे ह्या भागात नाही जास्त पाऊस.
लाल पुरळ नाही, टिपका नाही. पण जिथं आहे त्यांना जाऊ द्या ना, पहिल्या गाडी त्यांना जाऊ द्या. आपण जरा आरामशीर दुसऱ्या तिसऱ्या गाडीने जाऊ.
बरोबर. बरोबर.
असं काहीतरी केलं पाहिजे ना. सगळे जे काय डब्यात बसले हो.
आता आता आमच्या बागाची काय परिस्थिती, आमच्या बागावर म्हणजे डाग झिरो आहे, एक डाग बी नाही.
हा, मग तुम्ही 4-8-10 दिवस जर थांबला आणि हे वातावरण निघून गेलं तर डाळिंब डाळिंब जातील, व्यापारी डाळिंब मिळणार नाही.
हम्म हम्म. पण आम्हाला साईजची अडचण आहे थोडी.
हो द्या ना, साईज असू द्या, कमी साईज असलं तरी ते विकणारच आहे ना.
बरोबर, म्हणजे 100+ साईज आहे, पण मग ती 350च्या खाली आहे.
आज ठीक आहे ना. तेव्हा आज गोटीच्या बाजारात 50 आणि 60 रुपये जर कोण मागत असेल, 60 आणि 70 रुपये, तर तुम्हाला इथे येऊन काय पडतंय काय नाही, माझं तर म्हणणं आहे की तुम्ही एकदा मोकळं येऊन जा.
हम्म. बरोबर. चालेल ना. आम्हाला काय तिथं 85-90 गेला तरी बी समजा सफिशियंट आहे.
एकदा येऊन तुम्ही मार्केटला या, त्याच्यापेक्षाही जास्त जाऊ शकतोय का कमी जाऊ शकतोय याचा अंदाज घ्या.
बरोबर.
आणि आता तुमच्याकडे टिपका नसेल तर घाबरून जाऊ बी नका.
टिपका नाही, बिलकुल टिपका नाही, काहीच नाही. कारण ती बागच एक असल्यामुळे इंटेन्सिटी बिलकुलच नाही ना.
हा, मग आता एक बागाची आपलं हा.
आणि आणि ते म्हणजे करणारे घरचे सगळे आमचे बंधू बघतात.
हा,
आणि माझं लक्ष राहतं समजा.
नाही नाही, काय अडचण नाही. तुम्हाला पुढे मार्केटिंगची अडचण वाटली मला जरूर फोन करा, मेसेज करा. माझ्याकडनं फोन लागत नाही, लगेच येत नाही. व्हॉट्सअप.
हो, नाही नाही, मी बघितला तुम्हाला कॉल केला, मी तुमचा व्यस्त होता, मला वाटलं आता हे काय यांचं काही शक्य नाही होणार आज बोलणं. पण तुम्ही स्वतः मला परत कॉल केला, मला म्हणजे खूपच आनंद झाला तुमच्यावाला.
हम्म.
म्हणजे तुम्ही खरंच खूप मोठं कार्य करताय हे याच्यावर सिद्ध व्हायला लागलं पर्सनल लेवलला तरी.
<laughs> नाही बघा, याला कार्य म्हणण्यापेक्षा ही आपली एक जबाबदारी आहे.
जबाबदारी तेच ना मग.
आपण शेतकऱ्याची मुलं आहे. मी किती मोठा झालो त्यापेक्षा माझ्या बरोबर किती जण मोठी झाली याला मी महत्व देतो.
नाही, खरी गोष्ट आहे.
हा, तुम्ही मला मोठं करणारच आहे, आम्हाला माल पाठवणार, आम्हाला आमचं कमिशन मिळणारच आहे.
बरोबर.
पण कमिशन पुरता मी धनी नाही तर मला माझ्या जवळचा एखादा शेतकऱ्याचा मुलगा अजून मोठा होत असताना माझा कुठेतरी हातभार लागतोय ह्याचा मला आनंद खूप आहे.
नाही, खरी गोष्ट आहे.
हम्म?
खरी गोष्ट आहे.
हो.
पण
<clears throat> त्यामुळं मला गाडगे साहेब कधी कॉन्टॅक्ट करा, काय अडचण नाही. आणि 7-8-10 दिवस थांबा, दरम्यानच्या काळात एकदा येऊन जा.
हो. बरं बरं, चालेल चालेल.
हा, आणि घाबरू नका, बाजार ह्या वर्षी पडणार नाही, फक्त हे पावसाची भीती आहे.
बरोबर.
हा, बाजार पडणार नाही. पुढे बघा करंट आलेला असेल,
बरोबर बरोबर.
कारण 80-85% माल मार्केटला खराब येतात आता.
बरोबर.
हा, हेच जर माल सगळे चांगले असते तर मी तुम्हाला अजिबात थांबा म्हणलो असतो, कारण ही गबाळ निघून एकदा गेलं ना की माग चांगले मालांचे पैसेच 100%.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. अजून किती दिवस थांबाव? 10 एक दिवस थांबाव का?
हा, 10 दिवस बिंदास थांबा.
बरोबर. तेच म्हटलं मी काय आता मेन माणसालाच आपल्याला विचारते बोलले, कारण की खाली तर काही मेळ नाही लागेल आपल्याला आता.
हा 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 हा.
कारण की तुम्हाला म्हणजे तुमचा आता भरपूरच दांडगा अनुभव आहे ना.
हम्म. नाही, अनुभव म्हणजे आम्हाला प्रत्येक ठिकाणाहून कॉन्टॅक्ट होतोय, कुठं काय कुठं काय लगेच कळते ना.
तेच ना मग, म्हणजे सोर्स सेंट्रलाइज व्हायला सगळा एका ठिकाणी यायला ना.
हो, आता युपीला काय चाललंय, बिहारला काय चाललंय, झारखंडला काय चाललंय, सगळं कळतंय आम्हाला.
हम्म. बरोबर.
हो, चालते, करा मला कॉन्टॅक्ट आणि घाबरून जाऊ नका, दरम्यानच्या काळात मोकळं येऊन जा.
हो हो. नाही नाही, बिनधास्त, आता आम्ही थांबून जातो.
हो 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 हो.
हो.
ठेवू मग.
चालेल. हो हो, धन्यवाद साहेब बरं का.
ओके ओके, धन्यवाद.
हा.